खुर्चीवर येऊन स्थानापन्न व्हावं.
माझा आज लोणंद तालुक्यामध्ये, लोणंद शहरामध्ये आज एक पूर्वनियोजित दौरा होता.
या कार्यक्रमाला उपस्थित असलेले युवा उद्योजक भारत नाना शेळके आपलंही या ठिकाणी सहर्ष स्वागत.
काही उद्घाटन आणि काही गणपती उत्सवाच्या आरत्या होत्या. त्या निमित्तानं मी पुण्याहून निघाल्यानंतर पुरंदर तालुक्यातील, पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील नीरा या गावामध्ये चहा प्यायला आम्ही थांबलो.
बुद्रुकचे ग्रामपंचायत सदस्य मोहन अण्णा बोडरे आपलंही या ठिकाणी संचालक मंडळाच्या वतीने सहर्ष स्वागत.
चहा प्यायला थांबल्यानंतर काही भ्याड लोकांनी, एक 10-15 लोक असतील, मोटरसायकलीवरून आले आणि झेंडा वगैरे त्या पाईपला झेंडा लावलेला होता.
त्याचबरोबर आमचे मित्र रमेश अण्णा कर्णवर, त्याचबरोबर इक्बालभाई बागवान, त्याचबरोबर अनिल हरदास आपलंही या ठिकाणी सहर्ष असं स्वागत.
त्यांनी शिवाजी महाराजांच्या नावाने घोषणा दिल्या आणि घोषणा देऊन निषेध व्यक्त केला, अंगावर येण्याचा प्रयत्न केला, असा दहशत निर्माण करायचा प्रयत्न केला आणि हा जो भ्याड असा हल्ला करण्याचा प्रयत्न केला. पण माझ्याबरोबर पुणे शहरचे पोलीस आणि सातारा ग्रामीणचे पोलीस, पुणे ग्रामीणचे पोलीस होते. त्यांनी मला त्यांच्यामधून सोडवलं आणि गाडीमध्ये आणून बसवलं. हा भ्याड पद्धतीचा हल्ला आहे. आम्ही कुणाच्याही ताटातलं मागत नाही, आम्ही कुणाच्याही आरक्षणाला विरोध करत नाही, पण आमचं आरक्षण टिकलं पाहिजे ही आमची मागणी आहे.
आपल्या या पतसंस्थेच्या उद्घाटन समारंभाला लोणंद नगरपंचायतीच्या विद्यमान नगरसेविका दीपाली निलेश शेळके पाटील आपलंही सहर्ष स्वागत.
आज maharashtra मध्ये कुठेही फिरत असताना अशा पद्धतीच्या झुंडशाहीला आम्हाला सामोरं जावं लागतंय. ओबीसी बांधवांना माझी कळकळीची विनंती आहे की आपलं आरक्षण टिकवण्यासाठी आपण आता सावध झालं पाहिजे.
त्याचबरोबर ज्योतिताई लोणीकर आपलंही या.